सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
संपूर्ण देशात प्रसिद्ध असलेल्या रोहाचे आराध्य ग्रामदैवत श्री धावीर देवस्थान व परिसरात सुमारे साडेसहा लाख रुपये खर्चाच्या पॉवर एनर्जी सिस्टीमचा म्हणजे सौर ऊर्जेचा शुभारंभ केंद्रीय अवजड उद्योग मंत्री नामदार अनंत गीते यांच्या हस्ते करण्यात आला. रोहा शहरातील ग्रामदैवत श्री धावीर महाराज देवस्थानाला सौर ऊर्जा प्रकल्प लोकार्पण, भाटे वाचनालयाचा भरघोस आर्थिक सहाय्य संयुक्त कार्यक्रमाच्या अनुषंगाने ते भाटे सार्वजनिक सभागृहात बोलत होते. व्यासपीठावर वाचनालयाचे अध्यक्ष हेमंत तलवार, रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे, उस्मान रोहेकर, ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, सायली कुलकर्णी व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी नामदार अनंत गीते यांनी श्रीफळ वाढवून शुभारंभ केला. याप्रसंगी त्यांच्यासमवेत रायगड जिल्हा शिवसेना प्रमुख रवी मुंडे उपस्थित होते. श्री धावीर देवस्थान विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी सचिव श्री मकरंद बारटक्के, श्री लालता प्रसाद कुशावह, श्री नितीन परब, महेश सरदार, संदीप सरफळे, प्रकाश पवार, अन्य श्री धावीर महाराज भक्तगण, त्याचप्रमाणे शिवसेनेचे शहर प्रमुख दीपक तेंडुलकर, उपशहर प्रमुख योगेश डाखवे, राजेश काफरे, सचिन शेडगे, शेखर गुंड, अमित कासट, विभाग प्रमुख उद्देश वाडकर, सचिन फुलारे, नितीन वारंगे, संतोष केरटकर, त्याचप्रमाणे उस्मानभाई रोहेकर, मजहर सिद्दीकी, तसेच महिला तालुका कक्ष प्रमुख सौ नीता हजारे, नगरसेविका समीक्षा बामणे, तसेच मुस्लिम समाजातील कार्यकर्ते, मुस्लिम समाज, महिला भगिनी, ग्रामीण भागातील महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे.
आहे आणि हा नेहमी नेहमी सत्याच्या बाजूलाच उभा राहतो. त्यामुळे आपण जे काही केलेलं आहे ह्याच्यामधनं धावीर महाराज सदैव आपल्या मागे आहेत, रोहेकर आमच्या मागे आहेत. एवढंच एवढं मी बोलतो. आपण ह्या टिकलेल्या आहेत. जर आमच्यावर दुसरं आक्रमण असता तर ह्या पण संस्था कधी बुडाल्या असत्या. धावीर देवस्थान असो, ह्या असो, ह्या केवळ रोहेकरांच्या अस्मिता आहेत. आज जे काय आपल्या साहेब ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे आपले जे जे काय सत्कार केलेले आहेत हे सर्व रोहेकर आहेत.
त्याची आकडी तयार केली आहे, प्रत्यक्ष कामाला आपण सुरुवात केली आहे. साडेसहा लाख रुपये त्याकरता खर्च येणार आहे आणि हा साडेसहा लाखाची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. खात्री आहे की जे जे मागतील त्या प्रत्येकाला देण्याचे सामर्थ्य ईश्वर मला दिल्याशिवाय राहणार नाही.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.